सगळे मंत्री माजी मंत्री गप बसत्यात, तुमच्या शिव्या खात्यात, आयमाय काढतात. हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का?
फक्त चूक केली, मला छेडलं. देवेंद्र फडणवीस डाव टाकला, सगळे यंत्र त्याच्या हातात दिले. ओबीसी एक होत नाही, तू मराठ्याचा उठ. सत्य तुम्ही आहे. आधी तुमची भूमिका सांगा काय ती, द्या लिहून. सरळ क्लिअर केलं आता.
manoj jarange पाटलांनी घोंगडी बैठका सुरू केल्यात. जरांगे पाटलांचा दौरा बीडमध्ये असताना एका घोंगडी बैठकीत जरांगेंनी फडणवीस यांचे निकटवर्ती मानले जाणारे आमदार rajendra raut यांच्यावर टीका केली आहे. rajendra raut हे मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत असं जरांगे पाटील म्हणालेत. त्याही पुढे जात आता लवकरच बार्शीमध्ये आमदार राऊतांच्या विरोधात सभा घेणार असल्याचं जरांगे पाटलांनी जाहीर केलंय. जरांगे पाटलांच्या इशाऱ्यानंतर rajendra raut हे आक्रमक झालेत आणि त्यांनी जरांगे पाटलांना सभा घेऊन दाखवण्याचं आव्हान दिलंय. मात्र हा आरोप प्रत्यारोपाचा खेळ इथंच संपलेला नाही. आमदार राऊत यांच्या आव्हानानंतर बार्शीतले काही मराठा कार्यकर्ते निघाले आणि गाड्यांचा मोठा ताफा घेऊन अंतरवालीत सराटीत दाखल झाले. जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली. मराठा आंदोलक आणि जरांगे पाटील यांच्यात काही तास चर्चा झाली आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी राऊत यांना प्रत्युत्तर दिलंय. जरांगे पाटील आणि आमदार rajendra raut यांच्यामध्ये नेमका काय कलगीतुरा रंगलाय बघूया.
नेमकं कोणाला शिव्या देताय तुम्ही? काय चाललंय? आणि नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही. का मराठा समाजाने तुमचा आदर केला, तुमचा मान सन्मान केला, हो कशाला कुणाच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप बसत्यात, सगळे मंत्री माजी मंत्री गप बसत्यात, तुमच्या शिव्या खात्यात, आयमाय काढतात. मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला, ही भाषा आहे का तुमची? अरे माझ्या आतड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला 4-5 दिवसच लेट आलो भेटायला. आम्हाला संडासमध्ये बसला काय अशा जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची? ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का? हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का? या प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या rajendra raut आमदाराला असन तसन, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आईबापाने काय केलं, तुम्हाला काय बोललेत का? मी तरी काय बोललोय का? आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असताल आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माजलगावच्या सभेमध्ये हे त्या राजेंद्र राऊताच्या दारात जागा आहे का सभा घ्यायला? दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे. माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी, गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणं आहे. इतिहास बघा.
मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडलंय, जेलमध्ये गेलोय ते पण बघा. आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची. तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून, एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही, महायुती सरकारचं म्हणतो, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मराठ्याचे आहेत, फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या, अजितदादा पण मराठ्याचे आहेत. महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल, आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं ह्या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजाभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही, यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं, पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची, ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी. आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घराणं राजकारणापासून अनेक
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं. ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली त्यांनी.
तुम्हाला छेडलं म्हणजे मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवू नये, खरं दाखवून. मी सरळ म्हणणं आहे माझं, निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन, पण फितुरीचे संस्कार दाखवू नका. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला, सगळे कोली तर त्याच्या हातात दिले. बघा, उगाच बोललो नाही मी, मी कोणाला बोलत नाही. फितुरीचे सगळे टोटल बळ देवेंद्र फडणवीस त्याला दिले, कारण बाकीच्याला कोणाला ओबीसी एक होत नाही. बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीसने आता. त्याच्यामुळं Rajendra Raut दादाला दोष देऊन उपयोगच नाही. दादू त्यांना त्रास देऊन काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. देवेंद्र फडणवीसने डाव टाकलाय, सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत, ओबीसी एक होत नाही. तू मराठ्याचा उठ, होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात, त्याच्या हातात पुरं दिले आणि त्याचा नाविलाज आहे. कारण ते काय म्हणतात ना त्याला, विनाश काले विपरीत बुद्धी.
असा खेळ आता देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून चाललेला आहे आणि त्याचं बिघड आहे संतुलन. आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही. मग देवेंद्र फडणवीसनी कुणाचं संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जशी दम धरून उड्या आणि वाघ मागं सरकून उड्या आणत असतो, असं डायरेक्ट नाही जात असं मुगम कुंकून. मी म्हणलं आता थांबतो, कारण मला काढायचं होतं उकरून खरं काय ते. आणि ते गेलं बरळून, सगळं बाहेर निघालं त्याच्या पोटातलं. ते मारामारी भास नको सांगू मला, ते काहीतरी म्हणलं ना तोडीन येईन ताडीन, अरा रा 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 त्या भानगडीत नको पडू तू. त्याच्यात पुरं बाहेर निघालं. सत्य तुम्ही आहे, आधी तुमची भूमिका सांगा काय ते द्या लिहून. सरळ क्लिअर केला आता मी, आता क्लिअर केलाय आरसाच क्लिअर महाराष्ट्रातल्या मराठ्यासमोर आरसा क्लिअर आहे. आता मी लिहून आणायचं आणि मग ते तुला द्यायचं आणि मग तू तिकडे घेऊन जाणार. तू मह लिहून नेलंच माघारी नाही आला तिकडे गेला. मी तरी इमानदारीनं शब्द दिला मराठ्यासमोर आणि एकदा शब्द दिला ना manoj jarange शब्द व्हायची गरज नाही, मागत हटत नाही. तू फक्त लिहून आण तिघाकडून आणि मायापुढं दाखव किंवा तिकडूनच दाखव, माझ्याकडे देऊ बी नको, जाऊ दे. बार्शीतल्या कोणत्या माया मराठ्या भावाकडे दी, कोणत्या बी, कोणत्या बी. ते तिघ कसे लिहून देत नाहीत, ते तिघ कसे लिहून देत नाहीत ते मग महाराष्ट्रातले मराठी बघते. आणि त्यांनी नाही लिहून दिलं तर पुढचा शब्द सांगितला ना खलास, एक लिहून देत नाही त्यांनी. आणि लिहून द्यायची गरज बी नाही. पुढचं सांगतो राजेभाऊ दादा राऊत, पुढचं सांगतो लिहून द्यायची गरजच नाही, सरकारच तुमच्याजवळ आहे ना, कायला लिहून देता, आम्ही देणार आहेत म्हणून मग सरकार आहे ना तुमचं, देऊन टाक ना खापून. क्लिअर आहे. त्यांनी जर लिहून या तुम्ही लिहून द्या, यांनी लिहून नाही दिलं तर यांचा हिशोब आम्ही करतो. क्लिअर आणि कट, विषय खलास.